नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच्या घडीची खूपच महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र असे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये याची जर तीव्रता वाढली तर याचे चक्रीवादळामध्ये देखील रूपांतर होऊ शकते. तसेच अरबी समुद्राकडून वाहणारे जोरदार बाष्पयुक्त वारे, बाष्पयुक्त ढग या चक्रीवादळाकडे जात आहे. महाराष्ट्र, केरळ, कर्नाटकच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळून पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जुलै रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकोणावीस जुलै रोजीचे सकाळचे जर वातावरण बघितले तर किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर जर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढत आहे. तसेच चिपळूण, गुहागर या ठिकाणी जोरदार पाऊस, पावसाचा जोर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. रायगड जिल्ह्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान आहे. वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी देखील मध्यम सरी पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, सकाळच्या दरम्यान या ठिकाणी विदर्भामध्ये देखील काही भागामध्ये पाऊस शक्यता आहे. तर विदर्भामध्ये गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. एकंदरीत बघितलं असता गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सकाळच्या दरम्यान देखील पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये बाकी भागाकडे जर बघितलं तर दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. जबरदस्त पावसाचा जोर देखील वाढत आहे. तर दुपारनंतरचे वातावरण जर बघितले तर किनारपट्टीचे तर किनारपट्टीला जोरदार पावसाची शक्यता रायगड जिल्ह्याकडे आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो काही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा परिसर आहे जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. रत्नागिरी, साखरपा, नेरवा, मुलगुंड सर्वत्र जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. प्रतापगड, कोरेगाव, दिवेआगर सर्वत्र जोर वाढलेला आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील चोवीस तासामध्ये. या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारच्या दरम्यान जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. या ठिकाणी मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा, रोहा, नागोठणा, सुधागड, काशी, रेवदंडा, अलिबाग, चोंडी, पिजरीपेन सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान देखील बघायला मिळू शकते. नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर तसंच वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये एकोणीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर दुपारच्या दरम्यान काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात.
तर मालेगाव, मनमाड, येवला विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, संध्याकाळचे जर वातावरण बघितले पुढील चोवीस तासाचे तर संध्याकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवडच्या काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, निफाड, सिन्नर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये एकोणावीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जोर त्र्यंबक इगतपुरीकडे जास्त बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. संगमनेरकडे मात्र जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. भगूर पाथर्डी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे पुढील चोवीस तासामध्ये. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकणकडे जोर कमी आहे. मात्र सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जर बघितलं तर या परिसरामध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे काही भागांमध्ये दुपारच्या दरम्यान. दुपारनंतर या ठिकाणी देखील जोर थोडा कमीच होत आहे. आणि साताराकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर मेदा, वसुटपोट, सौराट, अरशी, शिंगवडी या ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. मात्र बाकी भागाकडे हलक्या मध्यम सरी कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निदाल, देवडी, मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर सातारामध्ये सॉरी सोलापूरमध्ये जास्त वाढलेला आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि सायंकाळच्या दरम्यान देखील काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता सोलापूरमध्ये आहे. सांगलीकडे सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुचीनागज, मध्यमसरी, कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी मध्यमसरी शक्यता जोर वाढलेला आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, कापसी, कडगाव या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये मात्र पावसाचा जोर वाढलेला आहे. छत्रपती संभाजीनगरकडे धरण क्षेत्राकडे विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता पैठण, दाखेपाल, दहिगावने, भक्तपूर, गंगापूर, वैजापूरच्या परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी बघितलं सेंद्रा, मिरची, पिपरी, काचोड, पाचोड या सर्व काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. आणि रात्रीच्या दरम्यान मात्र या ठिकाणी जोर थोडा जास्त देखील वाढत आहे. सेंद्रमणी, पिपरी, काचोड, पाचोड आणि उत्तर भागाकडे फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवाजंता हा जो सर्व काही परिसर आहे, कन्नड, साईगव्हाण या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरपेक्षा थोडा जास्त जोर राहील. जालना जिल्ह्याकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी तसंच वडीगोद्री, रामसगाव, शोता, मंगरुळ, उमापूर, गेवराई सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये एकोणावीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी आसपासचा जो परिसर बघितलं तर या ठिकाणी तळेगाव, शिरसाळ, आंबेजोगाई, धारूर, केजेळम, चोसळा मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे.
धाराशिवकडे जर पुढील चोवीस तासात बघितलं तर कळंब, मासा, तारकेबूम हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलियम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि लातूरकडे जर बघितलं तर लातूरमध्ये आणि धाराशिवकडे दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील. या ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो धाराशिवमध्ये. लातूर, औसा, निलंगा, श्वनपाल, उदगीर या ठिकाणी मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा. परभणीमध्ये परळी, गंगाखेड, जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता परभणीमध्ये आणि नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी, कंधार, मुखेड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. तर मित्रांनो, हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीमध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आणि सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील हिंगोलीमध्ये सप्तागाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता बघूया आपण विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील चोवीस तासामध्ये. विदर्भात देखील जोरदार पावसाची शक्यता दुपारच्या दरम्यान नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर या परिसरामध्ये आहे. भंडाराकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मपुरी, बारशासोली, कंधारी तसेच उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकते. गोंदिया, लांजी, वारसवनी, बालाघाट मध्यम सरींची शक्यता आहे आणि गडचिरोलीकडे मात्र जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी गडचिरोली हा जो काही परिसर आहे, गडचिरोली, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुरमुगाव, कापसी तसंच हा जो सर्व परिसर आहे, देसाईगंज, आरमोरी हा जो सर्व गडचिरोलीचा परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान आहे. चंद्रपूरकडे जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर मध्यम सरींची शक्यता आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे बघितलं तर पांढरकवडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता वर्धा डिस्ट्रिक्टकडे वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड हा जो सर्व सॉरी हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणेच्या बऱ्याच परिसरामध्ये. आणि अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती, चांदूर, मोजरी, मोर्शी, वरुड, नरखेड, पुलगाव सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच अकोलाकडे जर बघितलं तर अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, पातूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, कारंजा, खेडा विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिठाड रिसोडकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये या ठिकाणी मेहकर, लोणार हा जो काही परिसर आहे, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जवळजवळ सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता बुलढाणा आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. म तर मोताळा, खामगाव, मलकापूर जवळजवळ जोर वाढलेला आहे आणि खानदेशात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर तसंच परोळा, पाच धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये एकोणीस जुलै रोजी बघायला मिळू शकते. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर धुळे या ठिकाणी जोर जास्त आहे, साखरीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि नंदुरबारमध्ये शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कनीना, पूर्वे, सरवाडी मध्य हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय नंदुरबारकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.